अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि तुम्हाला आनंदी जीवन देण्यासाठी हा संदेश देत आहे. तो शेवटपर्यंत ऐकावा. तुमच्या मनातील भीती नष्ट होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. आजचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकायला घेतला आहे तर देवाची आज्ञा मानून संपूर्ण ऐकून घ्या. कोट्यावधी लोकांपैकी तुमची निवड करण्यात आली आहे. देवाने तुमच्यासाठी जे काही निश्चित केले आहे ते तुम्हाला मिळणार आहे. कोण किती तुमचा विरोध करतो किंवा तुमच्या आड येतो याच्याशी तुम्ही घेणे देणे ठेवू नका, परंतु देवाशी नाते जोडा, नामस्मरण करा, कारण तेच एक शाश्वत आहे जे तुमच्या संपूर्ण जीवनाला व्यवस्थित करू शकते. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार करतो, मी तुमच्या आज्ञेत आहे असे टाईप करा. माझ्या लाडक्या बाळा, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या होटावर ते हसू आणण्यासाठी मी तुला आशीर्वादित करतो. ज्या काही गोष्टी तुम्ही हरवल्या आहे असे वाटते ते मी तुमच्याजवळून काढून घेऊन तुम्हाला अधिक आनंदी ठेवण्यासाठी त्या वस्तू देणार आहे ज्या निरंतर तुमच्यासाठीच असतील. त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही किंवा परत त्या तुमच्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकणार नाही. त्यांच्यावर त्यावर फक्त तुमचाच अधिकार असेल. माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे की तुम्ही न्याय मागत आहात. मग त्या न्यायासाठी तुम्ही तयार आहात का? तो न्याय होईल, नक्की होईल, कारण तुम्ही विश्वास ठेवा. देव जिथे देवाचे कार्य सुरू करतो तेव्हा कोणी कितीही तुमच्याशी खोटे बोलो, तुमच्या कितीही चाचण्या घेऊ, तरीही ते जे खोटे आहे ते खोटेच राहील आणि जे काही सत्य आहे ते तुमच्या पुढे येईल. सत्याचाच विजय निश्चित आहे. जे कोणी लोक इतरांचा फायदा घेऊन काही गोष्टी करू इच्छितात आणि त्यातून काही असे प्राप्त करू इच्छितात जे सदैव त्यांच्याजवळ राहणार नाही, मग त्या गोष्टीला काहीही अर्थ उरत नाही. पण काही लोकांना तशी सवय असते, ती काही जाता जात नाही. तुमच्यासोबत ज्या न्यायासाठी ज्या न्यायासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर ते सर्व काही घडेल.
जे कोणी लोक तुमच्या आजूबाजूला नाटक करतात आणि तुम्हाला खूप हरवण्याचा प्रयत्न करतात की मी तुमचा खूप चांगला मित्र आहे किंवा मी तुमचा खूप हितचिंतक आहे, त्यावेळेस जागरूक राहा, जागरूक व्हा, कारण खूप काही वादळे तू पाहिली आहेत. मला माहीत आहे की वेळ जाऊ देण्याअगोदर तू स्थिर होण्याचे इच्छितोस. मग स्थिर होण्यासाठी तू तयार आहेस का? तुला तो न्याय मिळणार आहे. बाळा, जे कोणी लोक तुम्हाला खूप काही अशा गोष्टींनी हरवू इच्छितात जे कधीकधी तुमच्याही हाती नाही आणि फक्त ते देवाच्या इच्छेवर अवलंबून आहे, मग ते सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण देव तुमची काळजी घेत आहे. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि तुम्हाला एका उच्च ठिकाणी ठेवू इच्छितो. तुम्ही केलेले प्रयत्न आणि तुम्ही केलेले चांगले कर्म कधीही वाया जात नाहीत. देव तुमच्यासाठी ते सर्व काही करतो, तुम्हाला आशीर्वाद देतो आणि तुम्हाला स्थिर जीवन प्रदान करतो. तुम्ही जर स्थिर जीवनासाठी प्रयत्न करत आहात तर होय देवा, मी स्थिर जीवनासाठी प्रयत्न करत आहे असे आशीर्वाद मागा, कारण ते येतील आणि तुमची इच्छा पूर्ण होईल. जे कोणी तुमचा विरोध करतात, निरंतर तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि तुमच्याशी अशा वेळेस बोलतात जेव्हा तुम्ही तुमचे कार्य महत्त्वाचे करत असता, त्यावेळेस समजून जा की ते तुमचे काही शत्रू आहेत जे विनाकारण तुमच्या जवळपास असतात आणि तुम्हाला फक्त त्रास देण्याचा त्यांचा हेतू असतो. बाळा, मी तुझं आयुष्य आनंदाने भरू इच्छितो. आशीर्वादांमुळे तुझं काम इतकं सोपं आणि भरभराटीला जाईल की तू विचारात राहशील की हे आश्चर्यकारक अनुभव देणारे आशीर्वाद स्वामीकडून येत आहेत. होय बाळा, कारण मी ती दिशा बदलू शकतो, मी तुझ्यासाठी ते सर्व काही करू शकतो. मग तुझा माझ्यावर विश्वास असला पाहिजे, बसला पाहिजे, कारण नवीन पहाट तुमच्यासाठी ते सर्व काही घेऊन येत आहे ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आणि आनंद आहे. ज्यात तुमचा आनंद आहे तेच तुम्हाला दिल्या जाईल. तुम्ही अनुभव कराल की तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचवल्या जात आहे. माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे काही काही शब्द तुझ्या मनाला लागून जातात आणि ते इतरांचे असतात, पण तू आज देवाचे बोल ऐकत आहेस. देवावर विश्वास ठेव, कारण देव तुला ते सर्व काही देतो जे तुला हवे आहे. काही लोक सर्व काही असे पाहतात जे इतरांजवळ नसावे, पण ते तेवढे सक्षम आहेत का?
जो कोणी प्रयत्न करतो आणि जो काही जे कर्म करतो ते कधीही हार मानत नाहीत. कर्म करत राहा, कारण या कर्मातूनच तुम्ही सर्व काही प्राप्त करणार आहात. माझ्या बाळा, हार मानलीस तर ते तुझ्या हातात राहणार नाही आणि प्रयत्न करशील तर ते सर्व काही तुझ्या हाती येईल. मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या स्वप्नांचे राज्य रंगवत आहात. मग त्यात रंग भरण्यासाठी तुमचा देव तुम्हाला सहाय्य करतो, तुम्हाला मदत करतो. मग ती मदत तुम्हाला हवी आहे का? देवाकडून मदत असल्यास होय, मला देवाची मदत हवी आहे असे टाईप करा, कारण देव तुम्हाला तेव्हाच ते देतात जेव्हा तुमची मनोमन ती इच्छा आहे, तुमची अपेक्षा आहे. बाळा, कधीकधी काही तुझे चुकले तर मी तुला क्षमा करतो, पण कधीकधी मी शिक्षा देखील करतो. पण माझी शिक्षा हे तुम्हाला पुढचे चांगले वळण देण्यासाठी आहे. मी तुम्हाला कधीही कठीण काळात पडू देत नाही, तर तुम्हाला अलगद त्या स्थानी उचलून ठेवू इच्छितो जिथे तुमचा प्रकाश आहे, जिथे तुमचा आनंद आहे. तू जर तयार आहे त्या प्रकाशासोबत चालायला तर होय म्हण. बाळा, काही गोष्टी तुमच्या हाती नसतानासुद्धा तुम्ही खूप काही प्रयत्न करता, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की ते प्रयत्न करत असताना अशा काही गोष्टी करा ज्यामुळे तुम्ही चांगले कर्म कराल आणि पुढे जाल. सर्व काही मिळेल, पण वेळ जाऊ देऊ नका. अंधारातून बाहेर पडण्यासाठी अनेक मार्ग तुम्हाला दाखवले जात आहे. जर तुम्ही अंधारातून बाहेर येऊन देवाचा दिव्य प्रकाश प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय मला देवाचा दिव्य प्रकाश हवा आहे असे टाईप करा. त्वरित तुमच्यासोबत काहीतरी चांगली घटना घडणार आहे यावर विश्वास ठेवा. येणारे चोवीस तास तुमच्या भविष्यात काहीतरी उज्ज्वल देणारे आहेत. जर तुम्ही या चोवीस तासात एखादे चांगले कार्य केले किंवा एखादे चांगले कार्य तुमच्या मनात जरी आले तरी तुम्ही समजून जा की देवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. स्वामी माऊलीचे असे दिव्य पवित्र संदेश ऐकत असताना तुमच्या मनात नवीन बदल येतात. काही नवीन अशा घडामोडी तुम्ही करू इच्छिता, काही नवीन कार्य तुम्ही प्रारंभ करू इच्छिता, त्यावेळेस समजून जा की देव तुम्हाला काहीतरी संकेत देत आहे. हे संकेत तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाचे असू शकतात. जर तुम्ही या चोवीस तासात काही चांगले विचार केले आहेत तर ते अंमलात आणा, कारण त्यातून तुम्हाला मोठा आशीर्वाद मिळेल. देव कधीही तुम्हाला एकटे सोडत नाही, तर प्रत्येक वेळेस देव तुमचा हात धरून तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवू इच्छितात जिथे तुमचे सुख, तुमचे आनंद आहेत. जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा.
देवाची कृपा आणि देवाचे आशीर्वाद त्यांनाच प्राप्त होतात जे निरंतर देवाचे नामस्मरण आणि मनोभावे चिंतन करतात. जेव्हा जेव्हा तुम्ही सर्वकडून हारून जाता किंवा तुम्हाला मार्ग दिसत नाही, पण तुम्ही देवाजवळ आले की तुम्हाला मार्ग दिसू लागतो. ते सर्व काही मनाप्रमाणे घडू लागते. म्हणून देवाजवळ येणे टाळू नका. देवाकडे येताना खूप लोक घाबरतात की मला खूप काही करावे लागेल, मी तितका सक्षम नाही. पण बाळा, हळूहळू सर्व काही सक्षमतेने पूर्ण केल्या जाईल. तुला ती ताकद, ती क्षमता मीच निर्माण करून देत आहे. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतो. तुझ्या आयुष्यातून दुःख नाहीसे करतो आणि तुझा विजय निश्चित करतो. तू जर माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो तर आत्ताच होय म्हण. तुला माझी मदत हवी आहे का? त्या ठिकाणी जिथे तुला आज काहीच सुचत नाही किंवा निर्णय घेता येत नाही, त्या ठिकाणी मी तुला निर्णय घेण्याची क्षमता देईल आणि तू तो निर्णय घेऊन सुखी होशील. बाळा, माझे बोल कधीकधी तुम्हाला कडवे वाटू शकतात, पण ते तुमच्यासाठीच आहे. अरे बाळा, कधीकधी भुकेल्याला अन्नदान कर, त्यातूनही मिळणारा आशीर्वाद हा तुझ्यासाठी असणार आहे. काळजी करू नकोस, कारण तुझे दुःख, दारिद्र्य, काळजी आणि असलेले त्रास मी आज या क्षणाला देखील नाहीसे करू शकतो. तू फक्त माझ्यावर संपूर्ण विश्वास केला पाहिजेस. बाळा, मला माहीत आहे कोण तुला थांबवू पाहतं, कोण तुझ्या कार्यात विघ्न उत्पन्न करू पाहतो, पण त्यांना ते सर्व काही करता येणार नाही, कारण तुझा देव तुझ्यासोबत आहे. अगदी प्रत्येक क्षणाला मी तुझ्यासोबत आहे. बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष न करता तू ऐकत आहेस, कारण तू भाग्यशाली आहे. तुझ्यासाठी ती शक्ती एकवटून मी तुला आशीर्वादित करतो आणि तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आज तुला प्रदान करतो. बाळा, घाबरण्याची आवश्यकता नाही. काही गोष्टी, काही आर्थिक प्रश्न तुम्हाला आहेत, ते कर्ज तेही फिटून जाईल. काळजी करू नका, कारण लवकरच तुम्ही आनंदाच्या वर्ष अनुभव घेणार आहात. बाळा, तयार व्हा, कारण स्वामीदेव तुमच्यासोबत बोलत आहेत. हे जर तुम्हाला वाटत आहे की होय ते घडणार, देवांचा आशीर्वाद मला आहे, तर आताच सर्व काही घडेल जे तुम्हाला हवे आहे. आज मी तुमच्यापर्यंत येणे ह्या काही संयोग नाही, तर मी घडवून आणलेला योगायोग आहे.
स्वामीदेव तुला आनंदाने भरभरून देत आहेत. बाळा, मन लावून हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही इच्छा प्रकट करता ती पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला मिळतात. काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात घडलेल्या असतानाही तुम्हाला सुख आनंद मिळणार आहे, कारण देव तुमची बाजू राखत आहे. स्वामी समर्थ तुम्हाला सांगत आहे की कधीही घाबरून जाऊ नका. स्वतःवर आणि स्वतःच्या देवावर विश्वास ठेवा. खूप काही कारणे असतात. जर तुम्ही हार मानली तर ती मानू नका, कारण पुढील क्षणाला देखील तुमचा विजय निश्चित केला जातो. देव तुमच्यासाठी ते सर्व काही घडवून आणू शकतात. मग देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवा आणि नकारात्मक शक्तीकडे दुर्लक्ष करा. काही गोष्टी नकारात्मक घडत असतील तिकडे लक्ष पुरवू नका. फक्त विश्वास ठेवा तो देवावर, नामस्मरण करा ते देवाचे, कारण देवच तुमचे संपूर्ण जीवन बदलू शकतात. तुमचा विश्वास किती आहे हेही देव पाहतात. जर तुमच्याकडे चमत्कार आशीर्वाद येत आहेत तर ते स्वीकार करा, कारण ते तुमच्यासाठीच आहेत. तुम्ही हरले आहात असे कधीही तोंडाने म्हणू नका, कारण देव आता तुमच्यासाठी असे काही निर्माण करत आहे की तुमची सकारात्मकता वाढी लागेल, तुम्हाला सकारात्मक वाटू लागेल आणि तुम्ही तुमचा विजय निश्चित करू शकाल. जे काही कार्य तुमच्या हाती आहे त्यात कार्य करत पुढे जा, कारण देव तुम्हाला आनंदाने भरू इच्छितो, तुमच्यासाठी सर्व काही करणार आहे. जर तुमची इच्छा आहे की ते प्राप्त करावे तर आताच होय देवा, येणारे आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. कधीकधी तुम्ही अशा ठिकाणी जाऊन पोहोचता जिथे तुमची आवश्यकता नसते, पण कधीकधी तुम्ही अशा ठिकाणी पोहोचवले जाता जिथे तुमची सर्वाधिक आवश्यकता असते. तेव्हा समजून जा की देवाने तुमची निवड केली आहे. जेव्हा देव तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवतात तेव्हा देव आशीर्वादासह तुम्हाला चमत्कार देतात आणि तुमचे जीवनस्तर उंचावतात. तुम्ही जर खूप काही कष्ट त्रास सहन केला आहे तर आता मात्र तुमच्या जीवनात सुख आनंद येणार आहे. देव म्हणतात कुठलेही दिवस सारखे नाहीत, नाही दुःखाचे नाही सुखाचे, ते तर ऊन सावलीसारखे आहेत बाळा, ते तर येत जात राहतील, पण तू स्थिर असावा. तू देवाच्या नावावर स्थिर राहायला पाहिजे. जे कर्म तुला सोपवलेले आहेत ते केले पाहिजेत, त्यात कसूर करू नकोस, कारण मी सर्व काही पाहत आहे. तुला जर माझा प्रिय बाळा व्हायचे आहे तर एखाद्याची मदत करत जा. ज्यावेळेस त्याला कुणीही मदत करत नाही त्यावेळेस तू मदत केलेली तो कधीही विसरणार नाही. त्याच्या मनातील आशीर्वाद हे तुझे कल्याण करतील. प्रत्येक गोष्ट आशेने करू नकोस, तर कधीकधी निस्वार्थ भावनेने काही कर्म कर, कारण मी सदैव सर्व काही पाहत आहे. माझ्या डोळ्याआड काहीही घडत नाही.
तुमच्या जीवनात काही बदल होत आहेत. ते बदल आज तुम्हाला दिसत नसतील, पण कालांतराने मात्र तुम्ही ते पाहू शकाल, कारण परिवर्तन घडत आहे. ते परिवर्तन शुभ आहे आणि ते तुमच्या जीवनाला संपूर्णपणे बदलू शकण्याची क्षमता ठेवते, कारण ते सर्व काही कार्य देवाचे आहे. ते तुमच्या पडद्याआड सुरू आहे. तुम्ही जरी पाहू शकत नसला तरी ते सर्व काही देव घडवत आहे. देवाचे देवदूत आपले कार्य करत आहे. तुम्ही जर तुमच्या इच्छा अपेक्षा देवाकडे मागत आहात तर त्या पूर्ण होण्याच्या अवधी लागणार आहे. त्या अवधीमध्ये तुम्ही नामस्मरण करावे, मन एकाग्र करावे, चिंतन करावे, चांगले कर्म करावे. तुम्ही अध्यात्मात पुढे जाऊ इच्छित असाल तर तुमच्यासाठी मार्ग उघडले जात आहेत. तुम्ही त्या मार्गावर चालण्यासाठी तयार आहात? जर तयार असाल तर होय देवा, मी तयार आहे असे टाईप करा. देव तुमची जागा निर्माण करत आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला आनंदी आनंद मिळणार आहे. तुमच्या घरातील वाद विवाद संपून जाणार आहेत, कारण देव आता तुम्हाला स्थिरता देणार आहे. देव तुमच्या जीवनातून त्या कटकटी, त्रास, वैताग सर्व काही काढून टाकणार आहेत. निश्चिंत राहा आणि देवाचे नामस्मरण करा. प्रत्येक कार्यात लागणारा वेळ हा निश्चित आहे. तुम्हाला माहीत आहे की बाळ होण्याला सुद्धा नऊ महिने नऊ दिवस लागतात. तो कालावधी निश्चित आहे. मग तुमचेही कार्य होण्यासाठी तुम्हाला तो योग्य वेळ द्यावा लागेल. काही लोक सेवा करतात, पण त्यातून मिळणारा मेवाच फक्त आठवण ठेवतात. देवाची आठवण करा, देवाचे नामस्मरण करा, त्यामुळे तुमची चिंता लवकर नष्ट होईल. तुम्ही सुखाने आनंदाने नांदू शकाल. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी प्रत्येक क्षणाला मी घेतो, पण तुझा संपूर्ण विश्वास माझ्यावर पाहिजे, माझ्या शक्तीवर पाहिजे, तरच मी तुझ्यासाठी कार्य करू शकतो. बाळा, जो कोणी तुझा विरोध करतो तो निरंतर करू शकत नाही, कारण मी आता तुझ्यासोबत आहे. माझी शक्ती जिथे जोडल्या जाते तिथे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. ते लोकांचे नकारात्मक विचार त्याकडे लक्ष पुरवू नकोस. तर मी आज तुझ्यासाठी हा पवित्र संदेश देत आहे, माझे पवित्र बोल देत आहे, त्याकडे लक्ष पुरव, कारण हे तुझ्यासाठीच आहेत. तुझे मन कुठेतरी गुंतवण्यासाठी तू प्रयत्न करत आहेस, पण तुझी काळजी मी घेत आहे. तुला असलेले त्रास, दुःख आणि यातना संपून जाण्यासाठी मी तुला आशीर्वादित करतो. बाळा, तू माझा प्रिय आहेस, लाडका आहेस, म्हणूनच मी तुझ्यापर्यंत येऊन तुला हा संदेश देतो की आज तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यात अधिक चांगले कर्म करा.
कारण वेळ बदलेल आणि वेळ फुकट जाणार नाही. देव म्हणतात, तुम्हाला जितकी गरज आहे त्याच्याही पेक्षा मी अधिक देण्यासाठी आलो आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवा की तुमचे सर्व काही परिवर्तित केल्या जात आहे. कठीण काळ सुखात बदलेल, आनंदात बदलेल. तुम्ही इच्छा कराल ती पूर्ण होईल आणि तुम्ही जिथे जाऊ इच्छिता तिथे नक्कीच पोहोचाल. तुमचे ध्येय निश्चित करा, कारण ध्येय प्राप्त करण्यासाठी देव स्वतः तुला मदत करणार आहे. जर देवाची मदत तुला हवी आहे तर आत्ताच होय देवा, मला तुमची मदत हवी आहे असे टाईप कर. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला जे काही अपेक्षित आहे ते तुम्हाला नक्कीच देवोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.